Bhadgaon तालुक्यातील श्री क्षेत्र कोठली येथे श्री गुरुदेव दत्तात्रय प्रभू यांच्या कृपाशीर्वादाने पावन झालेल्या भूमीत सालाबादाप्रमाणे सलग बेचाळीस वर्षांपासून चालत आलेल्या भूमीत कीर्तनी सप्ताह व यात्रोत्सव श्री दत्त प्रभू जन्मोत्सव आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी दुपारी बारा वाजता उत्साहात पार पडला. या जन्मोत्सववेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामाचा उद्घोष करत महंत एकशे आठ चंद्रदासजी महाराज यांचे हस्ते दत्तप्रभू यांचा अभिषेक, पूर्ण आहुती व आरतीचा कार्यक्रम पुरोहित यांच्या मंत्रोच्चाराने संपन्न झाला. आबा राजाराम पाटील यांच्याकडून शिऱ्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच दिनांक आठ डिसेंबरपासून सुरू झालेल्या कीर्तनी सप्ताह दिनांक पंधरा डिसेंबर रविवार रोजी हरिभक्त पारायण लीलाधर महाराज ओझरकर यांचा काल्याचा कीर्तनाच्या कार्यक्रमाने व महाप्रसादाने संपन्न होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम रामानंद संप्रदाय संस्थान व ग्रामस्थ कोठली यांकडून करण्यात आले आहे. या यात्रेदरम्यान मिठाईंची दुकाने, खेळणी, पालख्या, घर संसार उपयोगी लागणारे वस्तूंचे दुकाने व्यापाऱ्यांनी थाटली आहेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यकर्ते व कोठली गावकरी परिश्रम घेत आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गेल्या बेचाळीस वर्षापासून चंद्रदास महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या भूमीत अखंड अ, दत्तश्री अ, यज्ञ चालू असून अ, कीर्तन सप्ताह असतो आणि आमच्या या गावाला आज दत्तभूमी दत्तांचा जन्म झालेला आहे. त्या निमित्त निमित्ताने आमच्या इथं आज लीलाधरजी महाराज ओझरकर यांचा जागराचा व कीर्तनाचा कार्यक्रम असून उद्या काल्याचा का कार्यक्रम असून उद्या महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी जे दर्शनाला येतील, आजूबाजूच्या सर्व खेड्यातील लोकांनी, भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं मी आमच्या ग- ग्रामस्थांच्या वतीने आणि सरपंच यां- ग्रामपंचायत यांच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो. आणि अ, यज्ञ असाच अखंडित चालू राहावो असा जो बाबांचा आशीर्वाद या भूमीला प्राप्त झालेला आहे तो नियमित आमच्या गावकऱ्यांना बुद्धी सद्बुद्धी मिळो आणि शंभरावी आम्ही पार पाडावं. शंभर वर्षे आमचा ग- सप्ताह असाच अ, अखंडितपणे अवाहतपणे चालू राहावं अशी दत्तप्रभू प्रार्थना करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.